अयोध्या नगरीत उभारण्यात आलेल्या भव्य राम मंदिरामधली प्रभू श्रीरामांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. अयोध्या नगरीसह संपूर्ण देशातील वातावरण राममय झालं असून प्रसिद्ध वाळू शिल्पकार लक्ष्मी गौड हिने अवघ्या 24 तासात जुहू चौपाटीवर राम मंदिर आणि श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिकृती तयार केलेली आहे. या परिसरातून आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
तब्बल 550 वर्षानंतर प्रभू श्रीरामांचा वनवास हा खऱ्या अर्थाने संपलेला आहे. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते श्रीराम लल्लांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना ही अयोध्येत होणार आहे आणि त्यात mumbai कुठे मागे नाहीये. मी आता अंधेरी जुहू येथे समुद्र किनाऱ्यावर आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, अंधेरी येथील जुहू समुद्र किनाऱ्यावरती प्रभू श्रीरामांची मूर्ती आणि अयोध्येतील बनलेलं हे मंदिर, त्याची प्रतिकृती इथे साकारण्यात आली आहे. लक्ष्मी गौड ह्या प्रसिद्ध महिला वाळू शिल्पकार यांनी ह्या प्रतिकृतीचं साकारण्याचा प्रयत्न केलाय आणि या ठिकाणी जुहू समुद्र किनाऱ्यावरती येणारे भाविक ही प्रतिकृती पाहून इथे त्यांची पावलं थबकतात आणि ही मूर्ती पाहण्यासाठी लोकांची इथे गर्दी झालेली पाहायला मिळते. ज्या रामभक्तांना उद्या अयोध्येला जाणं शक्य नाही अशा रामभक्तांसाठी ही मूर्ती उद्या 22 तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत इथे असणार आहे. कॅमेरा पर्सन डॅरेलसह महेंद्र जोईल, Jai Maharashtra news, Mumbai.